नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुरमई फिश फ्राय. तर अगदी नवीन जे कोणी बनवत असतील ना तर त्यांच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने आहे, पटकन जमणारी. तर इथे ना मी दोन मध्यम आकाराचे सुरमई घेतलेले आहेत आणि ना त्याचे असे मध्यम काप करून घेतलेले आहेत, जास्त पातळ किंवा जाड ठेवलेले नाहीत, अशा मध्यम पद्धतीने कापून घेतलेले आहेत आणि ना स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला आहे. तर मसाला बनवण्यासाठी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2 तुकडे ना कोकम घेतलेला आहे. मस्त दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर आता ना फिशला मसाले लावून घेऊ. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा लाल तिखट. तर तिखट आहे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि काळा मसाला आहे घरगुती मसाला तो घेतलेला आहे, चवीप्रमाणे घाला. आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते घातलेलं आहे 1 चमचा आणि 2 ते 3 चमचा आहे ना कोकमचं पाणी घेतलेलं आहे. कोकम भिजत घातलेलं होतं साध्या पाण्यामध्ये, तर तेच घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले आहेत ना फिशचे जे तुकडे आहेत ना त्यांना व्यवस्थित असं लावून घेणार आहे. मसाले आहेत ना व्यवस्थित लावून झालेले आहेत. तर अर्धा पाऊण तास असंच मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. तर पहा अर्धा पाऊण तास छान असे मसाले ना व्यवस्थित फिशला लागलेले आहेत, फिश छान मुरलेली आहे. तर आता ना फिश फ्राय करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अंदाजे पाव कप तांदळाचं पीठ, पाव कप रवा आणि ना चवीपुरतं मीठ, घरगुती काळा मसाला आणि सर्व एकत्र करून घेणार आहे. तर रवा आहे ना, रवा आणि तांदळाचं पीठ छान असं मसाल्याचं एकत्र करून घेतलेलं आहे. तर एक एक फिशचे तुकडे आहेत ना तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं घोळून घेणार आहे आणि दोन्ही बाजूनी ना छान असं जे सुक्कं पीठ आहे ना लावून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने छान मी पीठ लावून घेतलेलं आहे सर्व बाजूनी. तर आता राहिलेल्या फिशला देखील ना अशाच पद्धतीने पिठाचं कोट करून घेणार आहे. तर आता ना सर्व फिश फ्राय करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर इथे ना मी फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये ना एक एक फिशचे तुकडे घालते आणि ना छान दोन्ही साईडनी फ्राय करून घेणार आहे. फिश फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ आणि रवा वापरल्यामुळे ना फिश आहे ती एकदम कुरकुरीत अशी तयार होते आणि पिठामध्ये मीठ आणि मिरची घातली की चवीला आणखीन छान तयार होते. तर आता ना फिशचे तुकडे आहेत ते मी उलटसुलट करून छान फ्राय करून घेणार आहे. फिश फ्राय करण्यासाठी एका बाजूला 3-4 मिनिटं आणि दुसऱ्या बाजूला 3-4 मिनिटं अशा पद्धतीने मध्यम गॅसवर फिश फ्राय करून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत तयार होते. फिशला मसाले लावल्याच्या नंतर मुरण्यासाठी ठेवणं आवश्यक आहे. जर तुम्हाला घाई असेल तर फिशला मसाले लावून 5-10 मिनिटं ठेवू शकता. थोडा जास्त वेळ दिला ना मसाला मुरण्यासाठी फिशला तर पूर्ण मसाला फिशच्या आतपर्यंत जातो आणि ना छान चवीला देखील होतो. तर दोन्ही बाजूनी पलटून घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्याला उलटसुलट करून छान फिश फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा फिश फ्राय तयार झालेला आहे. अगदी तेलामध्ये मसाला देखील सुटलेला नाही, इतका छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे. तर आता ना मी हे सर्व फिश आहे ते बाजूला काढून घेते आणि असेच राहिलेले फिश आहेत ना फ्राय करून घेणार आहे. वाटणामध्ये कोकम घातलेला होता ना, तर त्या कोकमचा इतका छान आंबटपणा या फिश फ्रायला उतरतो ना आणि खूप छान चवीला होते. एकदा नक्की करून बघा. तर पहा इतकी छान अशी फिश फ्राय तयार झालेली आहे, अगदी कुरकुरीत आणि आतपर्यंत मसाला मुरलेला आहे आणि वरची कोटिंग देखील ना निघालेली नाही किंवा अशी जाड झालेली नाही. कुरकुरीत सुरमई फिश फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.